वड्या आपल्या सर्व छान निघालेल्या आहे वडी एकदमच छान झालेली आहे मस्त एक वडी तोडून पण दाखवते बघा तुम्हाला मी सॉफ्ट आहे बघा वड्या तोंडात टाकताच विरगळणाऱ्या अशा वड्या झालेल्या आहेत मस्त खुसखुशीत वडी झालेली आहे बघा नमस्कार मी कविता कविताच टेस्टी फूड मध्ये सर्व खवयांचे पुन्हा एकदा स्वागत करते आज आपण पारंपरिक पद्धतीने थंडीच्या दिवसात केल्या जाणारी तोंडात टाकताच विरगळणारी अगदी मौसूद गुळपापडी कशी करायची ते पाहणार आहोत कोणताही प्रकारचा मावा कंडेन्स मिल्क दूध साखर न वापरता अगदी घरीच असलेल्या तीन साहित्यांपासून ही गुळपापडी आपण बनवणार आहोत ही गुळपापडी करताना पाक करण्याचे टेन्शन नाही या गुळपापडीमध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे त्याने ही गुळपापडी मस्त क्रंची लागते चला तर ही मौसूद गुळपापडी कशी करायची ते पाहूया तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा का या साथी ते निशुल्क आहे यासाठी लागणारं साहित्य इथे मी अडीच कप गव्हाचं आहे रेग्युलर आपलं पोळीचं पीठ आहे ना चपातीचं तेच घेतलेलं आहे आणि ह्या कपाने मोजून घेतलेलं आहे बघा मेजरमेंटचा हा कप आहे ना याच्याने अडीच कप गव्हाचं पीठ घेतलेला आहे याच कपाने एक कप गुळ घेतलेला आहे एक कप तूप सुंठ पावडर आणि वेलची जायफळची पूड तुमच्याकडे जर असा कप नसेल ना मेजरमेंटचा तर घरातली कोणतीही एक वाटी घ्या आणि त्याच्याने मग हे हे कप एक कप एक कप असं मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे तो म्हणजे तळलेला डिंक जी पारंपरिक पद्धतीने गुळपापडी बनवतात ना त्याच्यामध्ये हा डिंक नसतो घातलेला पण हा डिंक आहे ना आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे कमरेसाठी हाडांसाठी हाडे चांगले मजबूत होत याच्याने डिंक आपल्याकडनं तसं जास्त खाल्लं जात नाही आणि थंडीच्या दिवसात हा डिंक जरूर खाल्ला पाहिजे आणि या डिंकामुळे ना गुळपापडीची चव आहे ना खूप खुँ, म्हणजे खूपच छान लागते एकदम क्रंची लागते गुळपापडी त्याच्यामुळे मी हा डिंक घातले गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि यासाठी ना तुम्ही जाड गुडाचीच कढई घ्या त्यामध्ये मी हे पीठ घालते हे पीठ आहे ना आपल्याला एक दोन ते तीन ना कोरडच भाजून घ्यायचं आहे तूप टाकायच्या आधी ना आपण असं भाजून घेऊया त्यामुळे ना हे पीठ चांगलं खमंग भाजलं जातं मस्त खूप सोपी आहे गुळपापडी करायला अगदी बेसिक तीनच साहित्य लागलेलं आहे बघा चवीला खूप छान लागते जुन्या काळी ना आपल्या आजी आई मावशी अशा करायच्या बघा गुळपापडी एक दोन ते तीन मिनटासून कोरडं भाजून घेते नंतर मग याच्यामध्ये तूप टाक तीन मिनिट झाले आहे बघा पीठ ना एकदम बारीक गॅसवरच मी भाजून घेतलेला आहे गॅस अजिबात मोठा केलेला नाहीये हा आता मी याच्यामध्ये ना तूप घाल आणणं या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घेऊया बाकीचं उरल्याला पण तूप ना सर्व घालून देते हे पीठ आहे ना आपल्याला आता बारीक गॅसवरच एक पंधरा ते वीस मिनटं लागेल भाजायला चांगलं व्यवस्थित खमंग भाजून घेतला ना तरच ही गुळपापडी खूप छान लागते सर तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये तूप कमी झालेलं आहे पण तूप अगदी व्यवस्थित आहे बघा जस जसं आपलं पीठ चांगलं खमंग भाजत जाईल ना तसं हे पीठ आहे ना तूप सोडत जाईल नंतर व्यवस्थित पीठ भाजलं ना तर हे पातळ होईल बघा दहा मिनटं झालेले आहे पिठाचा ना कलर पण थोडा बदललेला आहे आणि हे पीठ आहे ना थोडंसं सैल झालं आहे बघा आधीपेक्षा थोडं तूप आहे ना पातळ व्हायला आहे बघा हे बघा पीठ मस्त खमंग भाजलेलं आहे त्याचा सुगंध तर सगळं घरामध्ये दरवळत आहे बघा एकूण मला पहिल्यापासून आतापर्यंत ना पस्तीस मिनटं लागलेले आहे पीठ भाजायला हे पीठ ना तुमची कढई कशी आहे जाड जर असेल ना तर थोडा वेळ पण जास्त लागू शकतो पातळ असेल तर थोडं लवकर होऊ शकतो हे पीठाने ना आता तूप सोडायला सुरुवात केलेली आहे बघा मी आता गॅस बंद करते आणि नंतर मग याच्यामध्ये एक दोन ते तीन मिनटांनी गुळ घालूया आपण जर तुम्हाला जर वडी कडक थोडी पाहिजे असेल ना तर तुम्ही आत्ताच गुळ घातला तरी चालेल पण आपल्याला इथं ना थोडी मऊ वडी बनवायची आहे त्याच्यामुळे एक दोन तीन मिनटं मी नंतर गुळ घालणार आहे आता गॅस बंद झाला हे पीठ आहे ना एक दोन ते तीन मिनटं मी असंच गार करून घेणार आहे ते सतत हलवत राहा तुम्ही असं सोडू नका कडाईमध्ये कढई खूप गरम आहे असंच जर सोडलं ना तर मग पीठ आपलं करपू शकतो दोन मिनटं असंच हलवत राहणार आणि नंतर मग याच्यामध्ये आपण गुळ डिंक सर्व साहित्य घालू तीन मिनिट झाले आहे बघा हे पीठ आहे ना मी सतत असं हलवून घेतलेलं आहे याच्यामध्ये ना आता आपण एक एक साहित्य घालतो हा तळलेला डिंक आहे ना थोडा खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे तुम्ही या वडीमध्ये ना नक्की एकदा डिंक घालून बघा खूप छान लागते चवीला त्याच्यामुळे वडीला क्रंची लागते डिंक आपल्याकडनं तसा खाल्ला जात नाही ड्रायफ्रूट्स फ्रुट्स तरी आपण असे फोरडेस खाऊ शकतो तसेच पण डिंक हा पदार्थांमध्येच घातला तरच मग आपल्या पोटामध्ये जातो माझ्या बऱ्याच पदार्थांमध्ये मी डिंक घातलेला आहे बघा डिंकाच्या लाडूमध्ये तर डिंक आहेच बेसनाचे लाडू मुगाचे लाडू, मुगा लाडू तिळ खोबरं शेंगदाण्याच्या लाडूमध्ये पण छान डिंक घालून केलेले आहे नक्की बघा तुम्ही त्याची रेसिपी सुंठ पावडर वेलची जायफळची पूट सगळं मिक्स करून घेते आणि आता याच्यामध्ये गुळ घालते हा एक वाटी गुळ घेतलेला आहे गुळ ना चांगला बारीक व्यवस्थित चिरून घ्या व्यवस्थित मोठे मोठे खडे घेतले ना तर मग विरगळणार नाही लवकर गुळ त्याच्यात या गरम पिठामध्येच गुळ आहे ना चांगला असा मऊ झाला पाहिजे हा गुळ आहे ना असा दाबून चांगलंच गरम आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित होईल बघा पूर्ण पिठामध्ये ना व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे ज्या ताटामध्ये ना वडी थापायची आहे ना आपल्याला त्याला मी आधीच तूप लावून घेतलेला आहे त्याच्यामध्ये मी सारण घालतो ही प्रोसिजर आहे ना थोडं भरभर करावं लागेल आपल्याला हे सर्व सारण आहे ना व्यवस्थित असं थापून घ्या एका वाटीला असं तूप लावून व्यवस्थित प्रेस करून घ्या असं वाटीने बघा हे सर्व मिश्रण आहे ना छान मी प्लेन करून घेतलेलं आहे सध्या गरम आहे बघा हे एक पाच मिनिटांनी ना त्याला आपण कट करून घेऊया तुम्ही कोणत्याही आकाराच्या पाडू शकता त्यावड्या डायमंड शेपच्या किंवा चौकणी मी इथे चौकणी पाडणार आहे पूर्ण आपण एक तासभर गार करून घेऊया आता जरा गरम आहे त्याच्यानंतर एकदम मस्त वड्या पडतील एक तास झालेला आहे बघा हे वडीचं सारण आहे ना पूर्ण छान गार झालेलं आहे मस्त वड्या पडलेल्या हे बघा वडी किती छान मस्त झालेली आहे बघा पद्धतीने सर्व बघा वड्या आपल्या सर्व छान निघालेल्या आहे वडी एकदमच छान झालेली आहे मस्त एक वडी तोडून पण दाखवते बघा बघा तुम्हाला मी सॉफ्ट आहे वड्या तोंडात टाकताच अशा वड्या झालेल्या आहे मस्त खुसखुशीत कुछ वडी झालेली आहे बघा खूप छान मौसूद गुळपापडी तयार झालेली आहे ही गुळपापडी हवाबंद डब्यामध्ये एक ते दीड महिना चांगली राहते अजिबात खराब होत नाही तुम्ही ही गुळपापडी घरी नक्की करून बघा खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा रेसिपीला कमेंट्स करा तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक इंस्टाग्राम आणि पिन एन्ड्रेसवर देखील फॉलो करू शकतात त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत मस्त खा काळजी घ्या धन्यवाद